जनतेच्या जीवाशी खेळू नका, त्रस्त शेतकरी. धुळात सावंत ते नाना मळा तमदलगे यांच्या बांधावरून ते बौद्ध समाज परिसर व लोकवस्तीत असलेल्या ग्राउंडमधून महावितरण कंपनीची कार्यरत असलेली विद्युत वाहिनी मागील एक वर्षापासून लोंबकळत पडलेले आहे. तेथून ये जा करणाऱ्या शेतकऱ्यांना दिसल्यापासून ते आत्तापर्यंत गेले कित्येक वेळा तोंडी व लेखी तक्रार संबंधित वायरमॅन व अधिकाऱ्यांना दिलेली असतानासुद्धा मुद्दाम आणि जाणून बुजून त्या भागातील लोंबकळत खाली पडलेली विद्युत वाहिनी जोडण्यासाठी येत नसल्याची चर्चा संतप्त नागरिकातून होत आहे. तेथील एक वायरमॅन हा मी शेतकरी संघटनेचा सदस्य आहे, माझी आणि माजी खासदार यांची फार जवळीक आहे, म्हणून लोकांना धमकवत असतो, अशी ही चर्चा दबक्या आवाजात संपूर्ण गावात होत आहे. तरी संबंधित वायरमॅन व तेथील अधिकारी यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे व तात्काळ खाली लोंबकळत पडलेली विद्युत वाहिनी उंचीवरती घेऊन सहकार्य करावे अशी विनंतीसुद्धा त्रस्त झालेले नागरिक करीत आहेत. अशी नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या संबंधित वायरमॅन व अधिकारी यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांना लेखी पत्रद्वारे कळवण्यात येणार असल्याची चर्चा बौद्ध समाज बांधव करीत आहेत. आमचे प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N51 News.